महाड तालुक्यातील बीजघर ग्रामपंचायत हद्दीतील सर्वे नंबर 61चे 17 असे या मिळकतीतील एकूण 109 गुंठे जागा बनावट स्वाक्षरीच्या आधाराने खरेदी करून स्वतःच्या नावे केली असल्याने महाड तालुका पोलीस ठाणे येथे महादेव गोपाळ खेडेकर व रामचंद्र गोपाळ खेडेकर दोघे राहणार मूळ बीजघर या इसमाच्या विरोधात तक्रारदार दीपक आत्माराम महागावकर यांनी 1.5 महिन्यापूर्वी सर्व पुरावे जोडून तक्रार दिली असून याबाबत महाड तालुका पोलीस ठाण्याकडून अद्याप कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नसल्याने तक्रारदार यांनी संताप व्यक्त केला आहे. तक्रारदार यांची आजी जनाबाई गोविंद महागावकर ही व्यक्ती 1991मध्ये मयत झाली असताना 1995 महादेव खेडेकर व रामचंद्र खेडेकर यांनी बनावट स्वाक्षरीच्या आधारे खोटी स्वाक्षरी करून बोगस खरेदी करून सातबारा पत्रकी आपले नाव लावून घेतल्याचे समजताच तक्रारदार यांनी पोलीस ठाण्याकडे लेखी तक्रार केली आहे. तक्रारदार यांची रेकी करण्यात येत असून त्यांचा पाठलाग करून त्यांच्यावर जाता येताना लक्ष ठेवत असल्याने तक्रारदार यांच्या जीविताला धोका असल्याचे शक्यता तक्रारदार यांनी बोलून वर्तवली आहे. आपल्याला न्याय मिळत नसल्याने येत्या 8 दिवसात पोलीस ठाण्यासमोर उपोषणाला बसणार असल्याचे तक्रारदार यांनी सांगितले आहे. तर या प्रकरणी पोलिसांकडून राजकीय दबावामुळेच कारवाई होत नसल्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
नमस्कार, माझं नाव दीपक आत्माराम महागावकर, राहणार बिजगर, गौलवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड. मला इथं पत्रकार लोकांना भेटण्याचं कारण असं येतं आहे की माझी <clears throat> जमीन सर्वे नंबर 61चा 17, क्षेत्र आहे 109 गुंठ. ही जमीन आमच्या वडील लोकांपासून आम्ही कसत होतो. ज्यावेळी आम्हाला माहिती झाली ही जमीन आमच्या ताब्यात नाही, त्याचा आम्ही शोध केला तर ती माहिती पडलं की गावातल्याच एकाच माणसाने हे खरेदी खत खोटं बोगस खत मारून त्याच्या नावावर चढवलं आहे. त्यांचं नाव आहे महादेव गोपाल खेडेकर आणि रामचंद्र गोपाल खेडेकर. ह्या दोघांनी मिळून हे दस्त 1995मध्ये मारलेलं आहे. त्याच्यामध्ये माझी आजी, आजोबांची बहीण 1991मध्ये मयत असूनसुद्धा हे दस्त खोटं आहे हे मी महाड तालुका पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्याबद्दल तक्रार नोंद केली. पण तक्रार नोंद केल्यानंतर त्यांच्यावरती कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. ह्याच्यामध्ये राजकीय काही गोष्टी असतील का हे मलासुद्धा माहिती नाहीत, परंतु मी
तुमच्या आजीचं नाव काय पूर्ण?
आजीचं जनी दगडू मिरग. जनी
म्हणजे त्या मयत असून देखील 95ला खरेदी झाली.
खरेदी झाली.
हो.
आता तुमची मागणी काय पुढची, काय तुमची भूमिका काय असणार आहे?
माझी मागणी अशी आहे की महाड तालुका पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याबद्दल मी जो गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज भरला होता, तारीख आहे त्याची 4/5/2024, ह्याच्यावर तारीखसुद्धा आहे. ह्याच्यानंतर हे गुन्हा दाखल केले असता
म्हणजे दीड दीड महिना होऊन सुद्धा पोलिसांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही.
ह्याच्यावरती कोणतीही दखल घेतली नाही. ही दखल घेतली नाही. मी त्यांना दरवेळी आल्यानंतर भेटायला जातो आहे, ते म्हणतात की काही कारणास्तव पुढं 2 दिवसांनी करू, 4 दिवसांनी करू. मग मी सारखे किती वेळा मी राहायला पुण्यामध्ये असतो, येता जाताना त्यांचे लोकं माझ्यावर लक्ष ठेवत असतात, त्यामुळे माझ्या जीवाला पण धोका आहे. आणि मी पण, माझी आई एकदम कमजोर मनाची आहे, ती सारखी घाबरत असते मी इकडे येत असताना. मग ह्याचा असं मला असं वाटायला लागलं आहे की ह्याच्या पुढे मला न्याय भेटू शकते का नाही. हे पोलीस लोकांनी पण काही लक्ष दिलं असतं तर मला न्याय पण मिळाली असती. पण मला आता स्वतःलाच भीती वाटायला लागली की मला वाटतो आहे की न्याय भेटेल की नाही. पण मला
तुमची शेवटची भूमिका काय असणार तुमची? जर तुम्हाला न्याय नाही मिळाल्यास तुम्ही शेवटची भूमिका काय घेणार?
मला जर न्याय नाही मिळाला तर मी पोलिसांच्या समोर मी उपोषण करायला बसणार तिथे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.